महानंदा डेरी गुजरात चा शिरपेच्या औद्योगिक महाराष्ट्र लुटून आणखी एक महत्वाचा उद्योग गुजरातला देण्याचा डाव आज उघड झालेला आहे खरं म्हणजे महाराष्ट्र हे सुद्धा कोऑपरेटिव्ह डेअरीज दुग्ध व्यवसाय याच्यामधलं एक महत्वाचं असं राज्य आहे महाराष्ट्रामध्ये अनेक दुधाचे ब्रँड्स आहेत महालांदा असेल वारणा असेल गोकुळ असेल अगदी आमचे चितळे असतील अशाने अनेक आहेत महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये दूध उत्पादन दूध डेअरी त्याचं फार मोठं जाळ आहे त्यासाठी या राज्यामध्ये अमूलच पाहिजे असं नाही कर्नाटकमध्ये अशाच प्रकारचा एक नंदिनी नावाचा ब्रँड केंद्र सरकारनं मारण्याचा प्रयत्न केला आणि त्या एका नंदिनी ब्रँडवर कर्नाटकची निवडणूक लढवली गेली मला वाटतं महानंदा या संदर्भात जे मी आज पाहतोय वाचतोय की महानंदा सुद्धा गुजरातला न्यायचा प्रकार आणि प्रयत्न सुरू आहे महानंदा ही महाराष्ट्राची ओळख आहे ही ओळख सुद्धा आता पुसून टाकली जाते यामागे कोण आहे महाराष्ट्राचा मुख्यमंत्र्यांना हा भ्रष्टाचार हा घोटाळा दिसत नाही महाराष्ट्राचे दोन उपमुख्यमंत्र्यांना दिसत नाही की अशा प्रकारे रोज महाराष्ट्रातून एक उद्योग एक व्यवसाय एक एक व्यवसाय खेचून उरबडून नेला जातो गुजरात मध्ये आणि तोंडाला कुलुप लावून बसलेले आहे हे कसले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत हे महाराष्ट्राचे राज्य करते या डोळ्यासमोर महाराष्ट्र लुटताना पाहतात उरबडताना पाहतायत एक मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्री या महाराष्ट्रा शेवटी काय तुम्ही ठेवणार काय आहात आम्हाला या महाराष्ट्रातला शेतकरी या महाराष्ट्रातला कष्टकरी ज्यांचा ज्यांचा रोजगार टिकून आहे अशी कोऑपरेटिव्ह सहकारी चळवळ दुग्ध व्यवसायातली प्रत्येक गोष्ट आपण नेताय तिकडे आणि एक जात सगळे दिल्लीच्या ताटाखालची मांजर बनून हे सगळं सहन करतायत महाराष्ट्रामध्ये हे दृतराष्ट्रांचं सरकार निर्माण झालंय जे आणि महाराष्ट्राचे पाहत आहेत महानंदा नेण्याचा प्रयत्न झाला अशा प्रकारे तर शिवसेना स्वस्त बसणार नाही हे मी सांगतोय हा पहिला मुद्दा बात आप... या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका